तो ट्रायपोर्ट असेल साडेचारशे रुपये खर्च आला.
आमचं तुमच्या बरोबर काहीच नाही नाराज आहे साहेब. हे इकडे बा, ही गा इकडे बा, मेन म्हणजे पंचवीस वर्षात केलं काय गावासाठी तुम्ही, हेच आम्हाला विचारायचं. आणि याच- त्याच्यानंतर मेन
गेल्या पंचवर्षाला बिमार होते तुम्ही.
आमचा दादा दादा आमचा कार्यक्रमाला विरोध नाही.
हा आम्हाला तुमच्या याला काहीच विरोध नाही, तुम्ही कार्य चांगले करता सर्व काही.
कार्यक्रम शांततेत होते. कार्यक्रम आम्ही कार्यक्रम उधळाले आम्ही आलो अजिबात नाही. तुमचा कार्यक्रम एकदम शांततेत करायचा.
हा, आम्हाला तुमच्याबद्दल राग नाही, काही नाही.
पर्टिक्युलर पक्षाचं लेबल लावायचं का?
नाही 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 नाही
दादा दादा एक मिनिट. तुम्ही गेल्या पंचवर्षाला बिमार असून आम्ही तुम्हाला मतदान केलं.
तुम्हाला मतदान करणारे आम्हीच आहे, आजही आम्ही तुमचेच आहे.
मतदान केलं ना आम्ही, आम्ही पंचवीस वर्षापासून तुम्हाला मतदान करतो
फक्त आता आमची बी ते अडचणी आहे.
साहेब. तुमच्याबद्दल आम्हाला आदर आहे ना, आम्ही म्हणतो तुमच्याबद्दल रागत नाही ना. हे तुमचा कार्यकर्ता नका घेऊ इकडं, हे हे हे- यांच्यामुळे तुमचं पांगलेलं आहे.
या ठिकाणी विविध कामं दादांकडून झाले. जालन्यातल्या रस्त्यांवर तुम्ही पाहिलं तर मोठ्या पद्धतीनं सिमेंट रस्त्याचं काम करण्यात चालू झालं. अनेक खड्डे सोडून
लाख मराठा साहेब, तुमच्याबद्दल राग नाही आम्हाला, काहीच नाही.
नाही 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 आम्हाला कार्यक्रम नाही नाही
नाही नाही हो साहेब, तुम्हाला आमच्या आमच्या गावाला गालबोट लावणार नाही आम्ही.
करण्याची
आम्ही तुम्ही आदर आहे आमच्यासाठी.
नाही नाही जे परिस्थिती घडलं ते आपल्याला अजिबात करायचं नाही.
आणि खेड्यापाड्याची गावं जोडण्याचं काम दादांनी केलं.
अरे राम्या, राम्या इकडे ये ना.
आता खासदारांनी खासदार या पद्धतीने कामं केली पाहिजे. गाव पातळीवर काम करण्यासाठी आपल्याला आमदार दिलेला आहे, आपल्याला पंचायत समिती आहे, आपल्याला जिल्हा परिषदेचा सदस्य आहे. आणि म्हणून एखाद्या खासदाराकडून गावासाठी एका काय केलं ते न पाहता आपल्या जिल्ह्यासाठी खासदारांनी काय केलं हा महत्वाचा मुद्दा. आणि म्हणून चुकीच्या पद्धतीनं आमच्या गावासाठी काय केलं मी काय आणि म्हणून खासदारांनी
तुमचं म्हणण्यापासून आम्ही काम नाही केलं केले, पण आता त्यावेळेस समाजाचा प्रश्न आला.
अनेक गावांना दादांनी सभामंडप दिले, अनेक गावांचे प्रश्न सोडवले. आता तुम्ही ज्यांच्याकडे गेलो तर तुमच्या असून दुसऱ्याचं काम नाही करत आणि गेले तरी तर कसं काय घरी बसून पकडून येणार नाही, पडल्याशिवाय गावी दुष्काळ होती.
दादाचं एवढं आनंद
आणि मग या
आमचं काही नाही बाबा, गावातलेच आहे आम्ही आणि तुम्ही आमच्यासाठी काही नका तुम्ही ते.
अनेक ठिकाणी.
ते मीडियावाले काय करतात?